विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम आदि शक्तिमुक्ताबाई की जय. श्री गुरु वक्ते महाराज सद्गुरु जोग महाराज की जय. येन परो व्यक्तादण्डमव्यक्त संभवम अंडस्यान्तस्त्विमे लोका सप्तद्वीपाच्च मेदिनी. ध्यायतो विषयान् पुंसः संगस्तेषुपजायते संगात संजायते कामः कामात् क्रोधो विजायते. अध्याय दुसरा बासष्टावा श्लोक आहे. ध्यायतः विषयान् पुंसः संगः तेषु उपजायते. विषयान् ध्यायतः पुंसः तेषु संगः उपजायते. संगात संजायते कामः कामात क्रोधः अभिजायते. अन्वय केला ना रे. हे झालं. हा कामः संगात कामः संजायते आणि कामात क्रोध अभिजायते. तर विषयान ध्यायतः, विषयांचं ध्यान करणारा म्हणजे काय रे? याचा अर्थ असा आहे की यानं इंद्रिय आवरले, तानी सं तानी सर्वाणी संयम्य, इंद्रिय आवरलेले आहेत. त्याला कळालं इंद्रियाणी प्रमा थीनी हरंती प्रसवम मना, की इंद्रिय हे खूप बदमाश आहेत, त्यामुळे यांना त्यांना आवरलं. इंद्रियाची निंदा ऐकली होती म्हणून त्यानं कोणाला आवरलं? इंद्रियांना. पण मनाला नाही आवरलं. मनाने मात्र विषयांचं काय करत राहिला रे? ध्यान. संगत ध्यान घेत जा बरं. काय असते ऐकत असताना एक शब्दही गेला नाही पाहिजे हे ध्यान ठेवायचं. तसं मी काही चांगला पाठ सांगणार आहे असं नाही, पण सहसा मी ब बडबड करत नाही बसत, संगतवार बोलत राहतो. त्यामुळे प्रत्येक गोष्टी कशी संगतवार बोलायची त्याच्याकडे ध्यान द्या. ध्यायतःचा विषय का आला? इंद्रिय आवरण्याचा विषय का नाही आला? कारण इंद्रिय आवरण्याचं मागं होऊन गेलं ना, की त्याने इंद्रिय आवरले, ताब्यात ठेवले इंद्रिय, पण मनातून नाही ना गेलेलं. इंद्रिय विषय भोगत राहिले तर आपलं वाटोळं होईल बुवा म्हणून तो इंद्रियांना आवरलं त्यानं, पण मन नाही ना आवरलं. आणि आता मी तुम्हाला योगायोग पाठाच्या आधी तेच सांगितलं की आता वैखरीनं नामस्मरण जे आपण म्हणतोय राम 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 चालू ठेवा, ठीक आहे, ते ठीक आहे. पण जर तुम्हाला तुमचं कल्याण करून काही देशाधर्माचं कार्य करायचं असेल तर नुसत्या वैखरीवर नाही चालणार. आता आता मन ताब्यात घ्यायला सुरू करा लागेल, जरा प्रॅक्टिस करा. आता खूप झाला. आता तिथून बाबा आमचं काय वय आहे? अबघ क्रांतीचं वय आहे ना, चाळीस पंचेचाळीसच्या पुढे गेली की मग काय आरामाचं वय आहे, मग काय राहिलं? तिथपर्यंत पोहोचायला तुम्हाला इतका किती वेळ आहे आता? का चार वर्षे पन्नास वर्षे टाइम आहे की चाळीस वर्षे टाइम आहे? दहावीस वर्षाचा विषय आहे, त्यात शिकायत किती जातात आणि कर्तृत्वात किती जातात. म्हणून राम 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 आणि मनाने आतून कृष्ण. हळूहळू अशी मस्त बढियापैकी मनाला सवय पडन तुमच्या की काहीच अडचण नाही राहणार. हम्म तर इंद्रिय आवरले होते की नाही? पण आता काय सांगून राहिले की मग इंद्रिय आवरले पण मनातून विषय निघले का? मग विषयान ध्यायतः, विषयांचं ध्यान करणारा जो पुरुष आणि त्या पुरुषाचं काय होऊन जाते? तेषु, त्या पुरुषाचा, तेषु त्या विषयांमध्ये संगह उपजायते. संग म्हणजे रे पोरं प्रेम, संग म्हणजे प्रीती, कळालं ना? आसक्ती, राग. त्या विषयांच्या ठिकाणी त्याची काय निर्माण होते? इतकं काय मागं मागे घेऊन राहिला होईना का ते असं? तेषु संघ उपजायते, त्याचा त्याच्या ठिकाणी काय निर्माण होऊन जाते रे? संघ, आसक्ती, प्रेम निर्माण होते. आणि मग काय होते? संघात कामह संजायते. आणि त्या संघानं प्रेमानं काय निर्माण होऊन जाते त्याला? काम निर्माण होते. काम, काम कशाला म्हणतात रे? काम म्हणजे काय रे? आसक्तीची पक्व अवस्था म्हणजे काम. कामो नाम संगस्य विपाकादशा. काय बोललो मी? कामो नाम संगस्य विपाकादशा. कामो नाम संगस्य विपाकादशा रामानुजाचार्यांनी केलेलं लक्षण आहे. काम काम म्हणजे काय रे? संघाची प्रेमाची जी पक्व अवस्था त्याला काम म्हणतात. आणि त्या संघानं काय होते रे मग? काम निर्माण होते. आणि कामात कामात क्रोध अभिजायते. आणि कामाने काय निर्माण होऊन जातो रे? क्रोध निर्माण होतो. क्रोध कधी कामानं क्रोध निर्माण होतो कळते का तुम्हाला? काम अपुरा राहिला, काम भोगण्यात जर कोण अडचण आणली तर क्रोध निर्माण होतो. तुझं मग काम पुरा होऊ द्यायचा नाही ना. मग काम जर पुरा झाला तर लोभ निर्माण होतो. काम पुरा झाला की भ्रष्टाचार करणारा माणूस क्वचितच एखादाच पहिल्यांदा पकडल्या जाते. पकडल्यावर त्याचा मागचं बिंग पाडतात दहा दहा वीस वीस वेळेस. पर एका आरटीओचं पाहिलं नाही तो लोकांकडून पैसे घेत जाय आणि त्याची पुड्डल रब्बल बांधून सडकीनं फेकून देत जाय खाली, सडकीच्या खाली ते पैसे फेकून द्यावे. त्या तो किती प्रॅक्टिस, त्यांना किती आयडिया सोसून ठेवल त्या. आर टी ओ आहे ना, आर टी ओ तर काही दहा रुपये घेत नसते, मिनिमम हजार पाच हजार असे घेणार. मग ते गड्डी करून त्याला गुंडाळून गेंडाळून ते फेकून द्यायचं. मग सगळं झालं की शोधायचे पैसे. आणि ते कोण डा काढली बी दाखवली बी ते, तर आम्हाला काय माहित बा कोण टाकेल असं म्हणता येते, काय लागते त्याला. पण मग ते फेकतानाच व्हिडिओ निघाला म्हणून मग ते पकडला गेला. मग ते पहिला इतका जो पुढे गेला त्याचा पहिल्यांदा आहे का ते? मग ते अनेक अंदाज झाला. म्हणून लोभ, काम जर पुरा झाला तर काय निर्माण होते मग? लोभ. मग पुन्हा पुन्हा ते विषय अधिक भोगावे अशी इच्छा निर्माण होते.
कळते ना? विषयान ध्यायत, श्लोकाची भाषा बघा. विषयान ध्यायतः चिंतयतः विषयान नाम शब्दादी विषय विशेषान आलोचयतः. ध्यायतः म्हणजे चिंतयत, चिंतन करून राहिला हा. इंद्रिय आवरायला नाही सांगितले. हो, इंद्रिय आवरायचा विषय मागच्या श्लोकातच झाला. आणि सर्वांनी संयम्य आवरून. आता विषय फक्त मन मोकळं होतं त्याचं, तर त्या मनाचा हा गोंधळ आहे. मनात विषय ध्यायत विषयान शब्दादी विषयान. विषय बघा, एक विषय आहे का? नाही. शब्दादी विषयांना आलोचयतः, शब्दादी विषयाचा हा आलोचन करते, म्हणजे बारीक मनापासून बघतो. एक विषय नाही, आपण एकदा सांगितलं होतं ना वाटते, श्लोक सांगतो बघा मी तुम्हाला आता. कुरंग मातंग पतंग भृंग मिनाहा, किंवा नंतर ऐकून लिहून घ्यायचा, उद्याला मी तपासेन तुमचं, है ना, काही टेन्शन नाही ना. कुरंग मातंग पतंग भृंग मिनाहा हताहा पंचभीरेव पंच नरः नरः प्रमादी स कथम न हन्यते ये सेवते पंचभीरेव पंच. विषयान बहुवचन आहे हा, कारण माणसाच्या दृष्टीनं बोलणं चालू आहे ना. माणूस एका विषयाचं चिंतन करतो का? माणूस एका विषयाचं चिंतन करतो का? कुरंग, हे बघा एका एकाच्या नादी लागेल. कुरंग हरिण, मातंग हत्ती, पतंग किडे, भृंग भ्रमर आणि मीन मासा. हताहा मेले, बहुवचन आहे. रामः रामौ रामाहा, हतः हतौ हताहा, हे मिनाहा हताहा. हा इतरेतर समाहार द्वंद्व आणि इतरेतर द्वंद्व ना, हा इतरेतर द्वंद्व आहे. कुरंग मातंग पतंग भृंग मिनाहा सगळेला मिळून बहुवचन केलं ना त्याचं. चकारो बहुलो द्वंद्व कुरंगः च मातंगः च पतंगः च भृंगः च मिनः इति कुरंग मातंग पतंग भृंग मिनाहा. समाहार द्वंद्व असतात एक वचन, पण हा इतरेतर द्वंद्व आहे म्हणून याचा बहुवचन झालं. कळालं का? हता मेले, कशाच्या द्वारा मेले रे? पंचभिः एव पंच, पाचांच्या द्वारा हे पाच मेले.
कुरंग शब्दानं मेला. हरिण, हरिण कशानं मेली रे? शब्दानं. मातंग हत्ती, हत्ती स्पर्श सुखासाठी मेला. मी सांगितलं होतं ना तुम्हाला, एक गड्डा खणतात आणि पलीकडे हत्तीन ठेवतात, ते कदाचित बनवलेली असते किंवा शिकवलेली असते. ती हत्तीन काय असते, ते तिथं उभी राहते आणि त्या हत्तीला अशी आरडते ओरडते की जणू काही त्याला आमंत्रित करते. ती शिकवलेली असते, तिला तसं खुणवलं की ते तसा आवाज काढते. तो तिच्या मनात भावना आहे की नाही याच्याशी काही विषय नाही, ते तशी शिकवलेली आहे. मातंग जाते तो त्या हत्तीनीकडे आणि जाता जाता मध्ये गड्डा असतो, गड्ड्यात पडतो. पतंग, पतंग उडणारे किडे रूपा हे रूपाला भाळतात, हत्ती स्पर्शाला भाळतो आणि त्याला तो प्रकाश आवडतो ना, म्हणून तो स्पर्शाकडे जातो. पतंग. भृंग गंध, फुलामध्ये गुंतला ना गंध, सांगितलं ना कसा गुंततो. हा. आणि मीन मासा गळाला लावलं जाते, ते रस आहे ना, तो रस, त्या रसाच्या अधीन मासा होतो. पाचाच्या द्वारा पाच मेले. मग नरह प्रमादी, नर तर प्रमादी आहे. सुकथम न हन्यते, हा काबर मारल्या जाणार नाही. सेवते पंचभिही एव पंच, पाचांच्या द्वारा हा पाच सेवन करतो ना, म्हणजे काय, पाच इंद्रियांच्या द्वारा हा पाच सेवन करतो, पाच इंद्रियांच्या द्वारा हा पाच सेवन करतो, हा का नाही मारला जाणार? म्हणून माणूस हा एका विषयाच्या नादी लागलेला नाही, पाचाच्या. म्हणून श्लोकामध्ये सुद्धा काय पद वापरलंय, विषयान, विषयान. पुन्हा तेषु संगह, त्यांच्या ठिकाणी संघ निर्माण होतो त्याला. तस्मिन म्हणलं का रे, तस्मिन म्हणलं का ऋषी? तस्मिन म्हणलं असतं तर कोणतं वचन असतं? बरोबर, तस्मिन म्हणण्यात षष्ठी आहे, बरोबर आहे का रे अक्षय? कोणती आहे मग? सप्तमी. तस्मिन तयोः तेषु सप्तमी. पुंसः पुरुषस्य संगः आसक्तिः प्रीतिः, त्याची आसक्ती प्रीती, संग म्हणजे आसक्ती म्हणजे प्रीती म्हणजे प्रेम, मी आधीच सांगितलं ना तुम्हाला, त्याला प्रेम निर्माण होते. आणि तेषु उपजायते, ते प्रेम त्या विषयाच्या ठिकाणी त्याला निर्माण होते. तेषु नाम रे विषयेषु उपजायते. संगात नाम प्रीतेः कामः संजायते, कामः नाम तृष्णा, संजायते नाम समुत्पद्यते, त्याला काम निर्माण होतो. कशामुळे रे? संगामुळे, प्रेमामुळे. काम करते मी सांगितलं तुम्हाला, कामो नाम संगस्य विपाकादशा आहे ना. प्रेमाची पक्व अवस्थेला काय म्हणलं जातं रे? काम. किंवा अजून जर त्याचं विश्लेषण करत झालं बरोबर, काम म्हणजे काय, तर बघा, पुरुषो याम दशाम आपन्नो, वाटलं तर लिहून घ्या, पुरुषो याम दशाम आपन्नो पुरुषो याम दशाम आपन्नो. त्यांना लिहिलं का रे तुझ्या? वाच कुठे असं थोडी आहे. चुकलं की बरोबर आहे? चुकलं. पुरुषो याम दशाम आपन्नो विषयान विषयान अभुक्त्वा विषयान अभुक्त्वा स्थातुम न शक्नोति स काम. स्थातुम न शक्नोति स काम. स्थातुम न शक्नोति स काम. कामाचं स्वरूप, कामाचं लक्षण आहे. काय आहे रे? पुरुषो याम दशाम आपन्न. पुरुष ज्या दशेला प्राप्त झाला असता विषयान अभुक्त्वा, विषय न भोगता स्थातुम न शक्नोति स काम. विषय न भोगता तो राहूच शकत नाही, अशा स्थितीला काम म्हणतात. बोला, कामाचं लक्षण काय सांगितलं? अशा दशेला जाऊन पोहोचतो तो पुरुष, ती व्यक्ती, की काम म्हणजे ते विषय न भोगता तो राहूच शकत नाही, त्याला काय म्हणतात? काम. काम हा बुद्धिनाशात प्रणश्यतीपर्यंत कसा जातो, हे पुढचा श्लोक आहे त्रेसष्टावा. त्याचं उदाहरण जर द्यायचं झालं बरोबर तर रावण आहे. डोक्यात घालून दिलं त्या सुपर्णखेनं की तू यासाठी मी बाई आणायला गेलतो, गेली होती, इतकी सुंदर होती ते, तुला शोभली असती. त्यानं ध्यान सुरू केलं विषयाचं, प्रेम निर्माण झालं, प्रेमाने काम निर्माण झाला. मग आता कामातून रिटर्न आहे का आता? नाही. आता कामातून क्रोध नाही तर लोभ, कामातून क्रोध नाही तर लोभ. मग आता इथं जे श्लोकात सांगितलंय लोभानं काय काय होते ते नाही सांगितलं. इथं कामातून लोभ निर्माण झाला आणि मग काय होते हे नाही सांगितलं. कामातून क्रोध निर्माण झाला आणि काय होते, तर रावण त्याचं उदाहरण आहे. काम कशाला म्हणतात? अशी स्थिती की न भोगता राहू शकत नाही, न भोगता राहू शकत, याला म्हणतात काम. मग रावण न भोगता राहू नाही शकला, हे एक स्त्री एक उदाहरण झालं. पण कशातून एखाद्याला गुलाबजामच खातो, चोरी करते, मग जमतच नाही, ते खास वाटतं, न भोगता राहू शकत नाही. या अवस्थेला रावण गेला, चोरी करायला गेला, मारीचा आळवा आला, प्रतिहत केलं त्यानं. खाली सांगतील आता विषय उपजायते संगात प्रीते संजायते उत्पद्यते काम नाम तृष्णा कामात कुतश्चित प्रतिहतात क्रोध अभिजायते. दिसलं का? कामात कुतश्चित प्रतिहतात क्रोध अभिजायते. जर थोडं अन्वयच करायचा झाला तर कुतश्चित प्रतिहतात कामात क्रोध अभिजायते. हे भाऊचे अन्वयात भाऊ एक ओढ बिना अन्वयाची सोडत नव्हते भाऊ, एक ओढ. काय कसे कसे विद्वान होऊन गेले बाबा. कुतश्चित प्रतिहतात कामात क्रोध अभिजायते. काहीतरी प्रतिबंध आला काम पूर्ण व्हायला, त्यामुळे काय निर्माण झाला रे मग? क्रोध. मग रावणाला सीता प्राप्त करायला लय अडचणी आल्या, त्यामुळे त्याला क्रोध निर्माण झाला. मग क्रोधानं त्याला संमोह आला, पुढे बघू मग विवेकहीन झाला, त्याला हे कळालं नाही की आपण कोणाशी भांडू राहिलो. ज्या हनुमंतानं लंका जाळली, कुछ तो होगा की नाही, त्याच्या काय नादी लागा. ज्याचा नौकर स्वतःला दास म्हणून घेतात बजरंगबली, ते या पावरचे आहेत, तो राम कसा असेल? काहीच नाही, बुद्धी नाश आणि बुद्धी नाशात प्रणश्य, समाप्त होऊन गेला. कळालं मग? क्रोध विजायते. कामाची स्थिती, कामाचा अर्थ कळाला का तुम्हाला? कामातून रिटर्न नाही, म्हणजे रिटर्न नाही म्हणजे कोणालाही नाही असं त्याचा अर्थ. भगवत भक्त कुठूनही रिटर्न होतात, त्यांना काही अडचण नाही. पण काम जर प्रतिहत झाला तर क्रोध, आणि पूर्ण झाला तर लोभ. ठीक आहे. ओम.